हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार आहे, ते म्हणजे की मी परत एकदा माझी वेट लॉस जर्नी सुरू केलेली आहे आणि त्याच्यासाठी एक नवीन चॅनल बनवलं आहे मी. चॅनलचं नाव आहे नैना वेट लॉस जर्नी आणि ह्या चॅनलवर सुद्धा मी 3 महिने वेट लॉस जर्नी दाखवलेले आहे. पण काय झालं, मध्ये गॅप झाला, दिवाळी आली, परत गावाला गेलो, ह्या सगळ्यामुळे गॅप झाला. आणि शिवाय काय होतं ना, बऱ्याचशा कामामुळं असं वाटतं की आज सुट्टी केलेली आहे, उद्या करूया, अशा करत करत 2 ते 2 महिने तरी कंटिन्यू समजा आधीमध्ये तर एक एक दोन दोन दिवस एक्सरसाइज करत होते, पण 2 महिने समजा एक्सरसाइज केली नाही आणि त्याच्यानंतर मग थोडी थोडी राहूनच गेली आणि राहून गेल्यानंतर माहिती ना गॅप पडला की मग सुटून जातं आणि तसंच झालेलं आहे माझ्यासोबत. आणि शिवाय मला थायरॉइड असल्यामुळे काय झालं, वजन परत थोडंसं वाढलं आणि वाटायला लागलेलं आहे मला. आता तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघताय तर तुम्हाला समजलं असेल की वजन मी एक्सरसाइज करत होते तेव्हा वजन कसं होतं आणि आता थोडंसं वाढलं आणि वाटतं. तर म्हटलं नको, ह्या शिवाय मी नवीन वर्षामध्ये तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे की ह्या वर्षामध्ये मला पूर्णपणे माझं वजन कमी करायचं, मला जेवढं पाहिजे तेवढं वजन कमी करायचं आहे. आणि त्याच्यासाठी मी परत एकदा, आणि शिवाय मी ही जर्नी तुम्हाला दाखवणार नव्हते, अशीच एक्सरसाइज करणार होते. पण बऱ्याचशा लेडीज मला पहिले विचारत होत्या की ताई तुम्ही वेट लॉस जर्नी का बंद केली, आम्ही बरेचसे तुमचे दररोज एक्सरसाइजचे व्हिडिओ वाट बघत होता, तरी तुम्ही दररोज डेली ब्लॉग टाकले आणि एक्सरसाइजचे व्हिडिओ दाखवले नाही. तर म्हटलं बऱ्याच लेडीजला एक्सरसाइजपासून मदत होईल, त्याच्यासाठी म्हटलं चला डबल एक चॅनल खोलूया आणि त्याच्यावर वेट लॉस जर्नी शेअर करूया. जर तुम्हाला सुद्धा वजन कमी करायचं असेल, फिट व्हायचं असेल तर तुम्ही सुद्धा त्या चॅनलवर जा आणि तिथं सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून दररोजचे व्हिडिओ बघा, दररोज माझ्यासोबत एक्सरसाइज करायला सुरुवात करा. ठीक आहे, दररोज मी सकाळी तिथे 8 वाजता व्हिडिओ टाकते. शिवाय नैना वेट लॉस जर्नी ही जर सर्च केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ भेटतील, पण ही काय होईल, हे व्हिडिओ सगळे तुम्हाला ह्या चॅनलमधले भेटतील. तर शिवाय सबस्क्राईब तिथं खूप जास्त नाही, त्या चॅनलवरती 2 ते 3 सबस्क्रायबर आहेत, मी खरं सांगते तुम्हाला. आणि त्यासाठी मी लिंक देईन, त्या लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही त्या व्हिडिओवर जाताल, म्हणजे त्या चॅनलवरती जाताल, तिथं सबस्क्राईब करून तिथं दररोज व्हिडिओ बघा. चला आता हे सगळं साईडला ठेवूया आणि आता मी तुम्हाला काय सांगणार आहे ते एक नवीन साधी सिंपल एक रेसिपी बनवणार आहे, जेणेकरून ती सगळ्यांना आवडणार आहे. तुम्ही लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना रेसिपी देऊ शकताय आणि खरंच खूप टेस्टी आणि खूप छान अशी बनणार आहे. माहीत नाही बऱ्याच जणांना माहिती असेल, नवीनच आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा कुणाला माहितीसुद्धा नसेल. ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, ज्यांना माहीत आहे त्यांना तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, चला मग ही रेसिपी मी उद्या स्नेहाला टिफिनसाठी बनवते, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना टिफिनला देऊ शकताय. आणि शिवाय त्याची तयारी थोडीशी करायला वेळ लागतो, तर मी आता तयारी करून ठेवणार आहे आणि सकाळी टिफिनला स्नेहाला बनवणार आहे. त्यासाठी चला पटकन किचनमध्ये जाऊ, जरासुद्धा व्हिडिओ स्किप करायचा नाही, पूर्ण रेसिपी बघायची आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि खरं सांगते तुमच्या घरच्यांना सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडणार आहे. आता तुम्ही टायटल बघून समजलंच असेल तुम्हाला सुद्धा की कशाची रेसिपी आहे, तरीसुद्धा थोडंसं चला किचनमध्ये गेल्यानंतर दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला पटकन किचनमध्ये जाऊया आणि तयारी करू. शिवाय मला आताची रेसिपीची तयारी करून मला रात्रीचं जेवणसुद्धा आता बनवायचं आहे, का तर ही रात्रीच्या व्हिडिओ शूट करते, पण ही रेसिपी मी उद्याच्याला बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्या आधी किचनमध्ये जाऊया.
चला तर बनवायला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं मी गूळ कट करते आणि गूळ खूप जास्त कडक आहे, दिवाळीला आणला होता गूळ, मी आता खोलला आहे का तर एक दोन आणले होते, ते पहिला एक संपून गेला आणि त्याला कट करायला मला बराचसा वेळ लागला, खूप जास्त कडक होता.
चला, गूळ कट करून झाल्यानंतर मी गॅसवर कढई ठेवून शेंगदाणे भाजत आहे आणि कमी गॅसवर असे एकदम मस्त कडक असे शेंगदाणे भाजायचे आहेत. आणि शेंगदाणे भाजल्यानंतर थोडे थंड करून घ्यायचे, पाहिजे त्याच्यावरती तुम्ही साल काढू शकताय आणि जरी साल नाही काढली तरी काय हरकत नाही, मी काढणार नाही, ठीक आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे. शेंगदाण्यासोबतच गूळ वाटायचा आहे. तर मी थोडेसे शेंगदाणे वाटते आणि दोन्ही मिक्स करून असं वाटायचं आहे, अलग अलग वाटायचं नाही. अलग अलग वाटलं ना तर गूळ काय होईल, सगळ्या मिक्सरच्या भांड्याला चिटकून जाईल आणि व्यवस्थित होणार नाही. आणि त्याच्यासाठी मी अर्धे शेंगदाणे घेतल्यात, अर्धा गूळ घेतलेला आहे. गूळ ही वाटीभर असेल, पाव किलोच्या वरी थोडे शेंगदाणे आहेत तर गूळ वाटीभर किंवा थोडासा नॉर्मल वरी असेल तर. आणि विलायचीसुद्धा मी टाकली आहे, तुम्ही बघितले असेल ना तर विलायचीसुद्धा टाकलेली थोडीशी सोलून, जेणेकरून मस्त अशी चव लागेल आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या. त्याच्यासाठी शेंगदाण्याच्या पोळ्या तुम्ही खाल्ल्या नसतील असं मला वाटतं, जर खाल्ल्या असतील तर कोणी कोणी खाल्ले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी नसतील खाल्ले त्यांनी एकदा ट्राय करायचं आहे. तर बघू शकता हे असं वाटून घ्यायचं आहे, एकदम सुटसुटीत मोकळं फट असं आपलं सारण म्हणा किंवा त्याच्यामधली जी फिलिंग आहे ती तयार झालेलं आहे. आणि एकदम बारीक असं वाटायचं आहे, खूप जास्त जाड जर राहिलं ना तर तुमच्या पोळ्या फुटतील, त्याच्यासाठी व्यवस्थित वाटून घ्यायचं जेणेकरून आपल्या पोळ्या फुटणार नाहीत. तर मी असं वाटून घेतलेलं आहे. तर किती मस्त असं सारण तयार झालेलं आहे. जे उरलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा व्यवस्थित वाटून घेऊया. आणि जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकताय, पण साखरेपेक्षा गूळ ठीक आहे आणि शिवाय चवसुद्धा गुळाची खूप छान लागते, ठीक आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. मी परत एकदा सांगेन, मुलांना टिफिनला खूप जास्त असं आवडून भाजी पोळी वगैरे काही द्यायची गरज नाही. ही पोळ्या जर तुम्ही दिल्या ना, शिवाय शेंगदाणे गूळ काही दिलं खायला तर एकदम पौष्टिकसुद्धा आहे आणि तुम्ही अशी पोळी दिल्यानंतर मुलांना आवडणारसुद्धा आहे. टेन्शन नाही राहणार की भाजी व्यवस्थित खातील की नाही, सांडणार का नाही, असं काही राहणार नाही. पोळी पकडून रोल करून जर दिले ना तर ते मस्त हातात पकडून खातील. तर चला, सकाळ सारण भरून तयार झालं होतं माझं. सांगितल्याप्रमाणे की रात्री तयार करून ठेवलं होतं मी. आता सकाळ झालेलं आहे, सगळं म्हणजे थोडंफार कामं आवरलेले आहेत आणि नंतर मी स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे. किचन वगैरे मी स्वयंपाक करायच्या आधी पुसून घेते, ते झालेलं आहे. आणि आता मी इथं भेंडीची भाजी बनवते, पीठ वगैरे मी मळून ठेवलं होतं आणि जे सारण मी करून ठेवलं होतं ते खूप मोकळं आणि सुटसुटीत झालं होतं. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी पाणी टाकणार आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. 3 चमचे मी पाणी टाकलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून थोडंसं नॉर्मल ओलं होईल, ज्याने काय होईल आपल्या पोळ्यामध्ये एकदम असं फिलिंग व्यवस्थित पसरण आणि खातानासुद्धा खूप असं ओलसर मस्त लागेल. आणि जर डायरेक्टली सुकं भर चालला तर काय होईल, ते गूळ व्यवस्थित असं मेल्ट व्यवस्थित होणार नाही आणि एकदम जर अशी सुकी सुकी पोळी लागेल आणि थोडंसं पाणी टाकल्यानंतर ओलसर खूप छान लागेल. तर पहिली एक पोळी लाटली ती दाखवायची राहिली आणि व्हिडिओ बंद झाला होता. तर त्याच्यामध्ये थोडंसं जसं की पुरणाच्या पोळ्या आपण बनवतो ना तसं सेम भरायचं आहे, थोडंसं सारण भरायचं आहे आणि पोळी मस्तपैकी लाटून घ्यायची आणि एक मी वरती शेकत आहे आणि एक लाटलेले आहे. शिवाय इथं मी भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि भेंडीची भाजी एकदम मस्त आणि टेस्टी अशी बनते. जर तुम्ही अशी भेंडी बनवत नसाल तर बनवा. तव्या थोडेसे तेल टाकून थोडीशी भेंडी परतून घ्यायची, त्याच्यामध्ये लाल चटणी, हळद, मीठ टाकायचं आहे आणि नंतर एक मसाला टाकायचा आहे. तर ती कोणता मसाला आहे ते तुम्हाला नंतर सांगते.
तर आताची पोळी बघू शकता मी टाकलेल्या वरती. आणि काय होतं ना, खूप जर जाड शेंगदाणे जर राहिले ना तर तुमची पोळी फुटू शकते, व्यवस्थित होणार नाही किंवा पोळीपाटाला चिटकन. आणि असं पण झालं का ना, खूप जास्त असं सारण झालं आणि पीठ जर छोटं झालं ना तर ती पोळी कढईला ह्याला तव्यालासुद्धा चिटकू शकते. जर नॉनस्टिकवर करत असाल तर ठीक आहे, पण मी ह्या तव्यावर करते तरीसुद्धा चिटकलेले नाही. एका तर व्यवस्थित दोन्ही बॅलन्स ठेवायचं आहे पिठाचं आणि मधल्या सारणचं, नाही तर जसं की पुरणाच्या पोळ्या चिटकतात ना तसं होतं. तर बघू शकता मस्तपैकी अशी पोळी उलटलेली आहे आणि झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की कशा पोळ्या झालेल्या आहेत किंवा फुगत्यात का नाही हे सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही परत एकदा सांगते, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहेत. आणि शिवाय ही पोळ्यानं मी बऱ्याच वर्षानंतर समजा करते, मला काल आठवण आली की पोळ्या बनवूया म्हणून आणि त्याची चव माझ्या लक्षात आली, म्हटलं चला मी पोळ्या बनवते, स्नेहाला सुद्धा देते टिफिनला, तिलासुद्धा आवडते. आणि स्नेहाने सुद्धा ही पहिल्यांदाच पोळ्या खाती, खरं सांगते पहिल्यांदाच स्नेहासुद्धा खाईल पोळ्या. तर ती म्हणते तुझी मला तर वाटलं तू चिक्की बनवती, शेंगदाणे आणि गुळ जो वाटून ठेवलं ना, ती जी वाटून ठेवलेली जी चिक्की असते ना ती बनवते का की असं मला वाटलं, पण म्हटलं नाही. नंतर पोळ्या बनल्या, मग ती ह्याच्या पोळ्या बनतात, म्हटलं हा पोळ्या बनवते, म्हटलं तू खा मग तुला समजेल कशा आहेत नाही. तर आता बघू शकता किती मस्त अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्याला तेल लावायचं असेल तर लावू शकतात, तूप लावायचं असेल तर लावू शकतात, पण मी तेलच लावत आहे. तर व्यवस्थित. आणि मसाला बघू शकता कोणता टाकतेच नाही ती म्हणजे की मॅगी मसाला. मॅगी मसाल्याची भेंडी त्यांना खूप जास्त आवडते. जास्त करून मॅगी मसाला मी कोणत्या भाजीत वापरत नाही, फक्त भेंडीमध्ये वापरते, बाकी कशामध्ये वापरत नाही. आणि भेंडीची मॅगी मसाला म्हणजे भेंडी जर मसाला टाकून जर बनवली ना मॅगीचा तर सगळे आवडीनं खातात. जास्त करून स्वप्नीला आणि स्नेहाला खूप जास्त असे मसाला टाकलेली भेंडी आवडते, तर त्यांच्यासाठी मी मसाल्याची भेंडी बनवते आता, जेणेकरून सगळेच खातील. आणि मसाला टाकल्यानंतर भेंडी 2 ते 3 मिनटं हलवायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा, खूप जास्त वेळ ठेवायची नाही. आणि तेलावर परतल्यामुळे भेंडी एकदम सुटसुटीत होते, चिकट बिलकुल होत नाही. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तीसुद्धा भेंडी मुलांना खूप जास्त अशी आवडते, माझ्या मुलांना तर आवडते, माहीत नाही आता तुमच्यांना आवडेल का नाही, पण मला असं वाटतं की मुलांना सगळ्या भेंडी खूप जास्त अशी आवडत असेल. आणि जर दुसऱ्या भाज्या आवडत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मुलांनी त्या भाज्या खावा आणि ती खात नसतील तर मॅगी मसाला टाकून एकदा ट्राय करा, आवडीनं खातील. ठीक आहे, तर चला मी सगळ्या सगळ्या पोळ्या अशा नाही करणार आहे, 4 ते 5 पोळ्या अशा करते. अर्धं सारं मी ठेवणार आहे जेणेकरून मी नंतर करीन, आणि बाकीच्या पिठाच्या चपात्या बनवणार आहे जेणेकरून ती भेंडीसोबत चपात्या खातील. तर जे सारण बनवलं होतं ते स्नेहाने थोडंसं खाल्लं आणि मग ते खरंच छान आहे गं, तर म्हटलं हा चांगलं लागणार आहे, पोळ्या खाल्ल्यानंतर तुला समजेल कसं आहे. त्याची अर्धी तयारी झालेली आहे आणि वरचा टॉप घातला, त्याच्याखाली शॉर्ट चड्डी घालून हिंडायला लागली मस्तपैकी. आणि चला आणखीन 1 किंवा 2 करते, तुम्हाला दाखवते किती पोळ्या मी बनवलेल्या आहेत. सचिनला मी दिलेल्या आहे 2 खायला, म्हटलं खाऊन बघा, त्यांनी तर खाल्लेल्या आहेत. तर ते म्हटले मला तर चांगल्याच वाटतात, पण तू सारखं सारखं करत नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, तुम्हाला जर खायचं असतील तर मी बनवत जाईल महिन्यातून एकदा दोनदा का होईना पण.
तर चला करून घेते थोड्याशा पोळ्या. भाजीसुद्धा तयार झाली. 2 मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद करते आणि असं माझं पोळ्या बनवून झालेल्या आहेत. परत तुम्ही एकदा ट्राय करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही मला ट्राय केलेल्या आहेत की नाही पोळ्या, की तुम्हाला आवडल्या की नाही, हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि शिवाय मी सांगितल्याप्रमाणे की एक्सरसाइजचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. त्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा आणि तुमची तिथं वेट लॉस जर्नी करायला सुरू करा. आणि कुणी कुणी चॅनल सबस्क्राईब केलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पोळी बघू शकता किती मस्त असे फुगले, तर बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत. तर सचिनला खायला दिले आणि 4 पोळ्या मी आणखीन ठेवल्यात. एक गॅसवर आहे, एक खोलून दाखवते तुम्हाला. आणि बघू शकता किती मस्त असं झालं. पिठाचा हात आहे माझा. तर बघू शकता किती मस्त अशी पोळी झाली, सारण पूर्ण पोळीमध्ये पसरले. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा.